शेतकरी मित्रांनो, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक आहे 11/9/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे बाजार पाहण्यासाठी. आज आपल्याला प्रथम दर्शनी पाहिले असता कोबीची आवक फ्लावरपेक्षा थोडी जास्त असलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण थोड्याच वेळात फ्लावर कोबीचे लाईव्ह लिलाव पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारभावाची अचूक व्हिडिओ माहिती आपल्याला शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटत असते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
चला, 100, 125, 150 रुपये, 60, 70, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, तीन वार.
फ्लावर. 370 रुपये बीट झाली.
टेन्शन मत लो.
10 किलोचं बाजारभाव आहे ते. कृपया व्ह्युअर्सनी लक्षात घ्या.
रुपये 50 रुपये ओके मार्का. हे किती आहे?
कोबी 50 रुपये झाली. टकली कोबी होती.
रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 मारले आर मार्का.
कोबी 100 रुपये बीट झालं.
हे 50 मांडे सगळे.
ए बाजार काय याचा?
10, 15, 20 रुपये, 30, 40, 50, 51 रुपये, 55, 60 रुपये, 61, 65, 70 रुपये, 71, 75, 80 रुपये, 85, 90, 200, 300 रुपये, 301 रुपये.
फ्लावर.
बोलतो मला 301 रुपये, 301 रुपये बोलते का बाई? 301 रुपये, 301 रुपये. निम्म नाही सगळं बाबा, मी काय देणार आहे मग? माझ्या ह्याच्यात नाही टाकत तरी. चला, 300 रुपये, 301 रुपये, तीन वार. चला.
301 रुपया बीट झालं.
चला, 10 रुपये, 100 रुपये, तीन वार. चला चल ते.
कोबी 100 रुपये झाली बीट.
चला.
नमस्कार, काय माल आणला होता?
नमस्कार. कोबी आणली होती साहेब.
किती पन्न्या होत्या?
16 पन्न्याचं.
ही तुमची कोबी का?
हो.
काय बाजारभाव भेटला?
बाजारभाव 100 रुपये भेटला.
100 रुपये.
हां, तसं परवडत आहे, पण आता काय सांगायचं, आता मार्केट थोडं डाऊन झाल्यामुळे काय कांद्याचं मार्केट वाढलं तर कोबीला पण मार्केट वाढतं ना.
100 रुपयात परवडते का? हां, कांद्याचं मार्केट चांगलं आहे, कोबीला कमी झाले.
हा हो, फ्लावरला चांगले, कोबीला कमी आहे.
हो. किती क्षेत्र होतं?
आपलं क्षेत्र 1.5 एकर आहे.
1.5 एकर. साधारण एकरी किती खर्च होतोय मामा?
साधारण एकरी जवळजवळ 50,000 रुपये खर्च येतो कोबी
50,000 रुपये टोटल. आणि काढायला
काढायला. आता काय मजुरी लावली तर परवडणार नाही, मग आपल्या घरच्या घरीच काढतो.
घरच्या घरी घर.
हा, आतापर्यंत पण पहिला मॉलला गेला, मॉलला जवळजवळ 10,000 गड्डी कांदा घातला.
किती पन्न्या गेल्यात आतापर्यंत? हां हां,
नंतर आता इकडं मार्केटला आणतो, जी लहान साईज राहिली ती.
लहान साईज राहिली ती मार्केटला आणली. म्हणजे 10 रुपये किलोचा बाजारभाव भेटला.
हो, 10 रुपये किलोचा बाजार होतो.
समाधानी का?
हो, समाधानीच म्हणायला लागेल आता, इलाज काय दुसरा.
ओके, धन्यवाद. फ्लावर 45 पन्न्यांचं वकल आहे, पाहूया काय भेटू दे.
अरे बघ आता ती फाड फाड मला अजून कॅरी बॅग देणार.
45 पन्न्यांचं वक्कल आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतात.
100 कांदा एक कांदा खराब दिसतोय, तो काढतो वर. एक नंबर सुपर फ्लावर आहे, सुपर.
बस बस बस.
51, 251,
45 पन्न्यांचं वक्कल आहे फ्लावरचं. पाहूया काय बाजारभाव भेटतात.
280, 300, 301, 11, 321 रुपये, 321 रुपये, 321 रुपये, 321 रुपये, 321 रुपये,
सदर बाजारभाव हे 10 किलोचे आहेत, हे व्ह्युअर्सनी लक्षात घ्यावं.
सॉरी, 300 25 रुपये, 325, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये. किती वक्कल आहे? 335 रुपये देऊ, 335 रुपये मांडा.
335 रुपये बाजार भेटला, म्हणजे 10 किलोच्या हिशोबाने 35.5 रुपये, सॉरी 10 किलोच्या 1 किलोच्या हिशोबाने म्हणजे 35 रुपये किलोला बाजारभाव भेटलेला आहे. 10 किलोचे बाजारभाव आहेत, हे व्ह्युअर्सनी लक्षात घ्यावे.
मला 50 रुपये, 50, 100 रुपये, 150, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 351 रुपये, 351, तीन वार मांड रे.
फ्लावर 351 रुपये भेट झालं.
351.
माले माले माले.
फ्लावर डबल व्हरायटी आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
चला 200, 250, 300 रुपये, 11, 15, 51 रुपये, 351, 55 रुपये, 60 रुपये, 361 रुपये, बोल तुम्हाला 65 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, तीन वार.
फ्लावर
121 रुपये, 151.
कोण म्हणते निकोट फ्लावर किती महिन्यात निघाली? तुला वावरात पाणी भरायला नाही, कुठंच नाही अजून.
म्हणणं काय झालं पाणी?
हे काय सांगा तुम्ही?
हे कृष्णा माल दाखव.
हो, शेतकरी ना, माल क्वालिटी आहे, पण आहे का?
कृष्णा माल दाखव रे.
त्याच्यामुळे गोडा लावायचं काम असतं. हा, अहो, येडगावचं चला, नियोजन टाईट करते. काय माल आहे? निवड कर ना, बाजार 400 वर.
पाहून घ्या, पाहून घ्या.
पाहून घ्या रे, पाहून घ्या. 55.
11.
52 कर एवढं.
55, 60, 300, 5, 10, 11, 21, 321, 25, 30, 351, 351, 351, 351, किती आहे? 351, 351, 351, ओके मार्का, चल.
35 रुपये किलो खपली. 10 रुपये किलो, 10 रुपये.
80 मांडरे, ओके मार्का.
कोबी 80 रुपये बाजारावर भेटले.